नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
36.25, सव्वा 36, सव्वा 36 जाते, सव्वा 36, 36.25 रुपये, सव्वा 36 जाते.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांद्याचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची भावात वाढ झालेली आहे. आज हायेस्ट बाजारभाव 3800 रुपयेपर्यंत आज बाजारभाव होता आणि सरासरी बाजारभाव 3000 ते 3300 3400 रुपयेपर्यंत आहे. कालच्यापेक्षा 2 दिवसापेक्षा आज थोडा भाव कमी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव आहे ते नक्की वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज एकूण गाड्याची आवक आहे ती फक्त 135 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांद्यावर काय परिणाम आहे ते आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
3600 रुपये, 36, 3600 रुपये, 36, सव्वा 36, सव्वा 3600 रुपये, सव्वा 36, सव्वा 36 जाते, सव्वा 36, सव्वा 3600 रुपये, सव्वा 36 जाते, सव्वा 36, सव्वा 36, सव्वा 36, सव्वा 36, सव्वा 36 रुपये, सव्वा 36, क्वालिटी सव्वा 36, सव्वा 36 जाते, सव्वा 36, सव्वा 36 रुपये, सव्वा 36 जाते, सव्वा 36, सव्वा 36, सव्वा 36, सव्वा 36 जाते, सव्वा 36 कोण मानलेली, सव्वा 36 कोण बाबा, 3032, 33, 33, सव्वा 33, 33.5, 34, सव्वा 34, सव्वा 34, 34.5, पौने 35, 35, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500, 2600 रुपये, 27, 27.5, 28, 28.5, 29, 2900 रुपये, 3000, 3000, 3000 वो शेडवो, 25, 26, 27, 27.5, 28, 28.5, 29, 29 पर्यंत 29, 2900 12, 15, 16, 17, 17.5, 18, 2000, 2000، 2000، 2000، 1500، 16, 18, 2000, 21, 22, 23, 24, 2400 روپے، 24، 24، 2400 روپے، 24، 2400 روپے، 24 جانے یا، 24، 2400 روپے، 24۔
2400,
ارے، تین بار۔ 2400 روپے، 24، 2400 روپے، 24 جان دیا۔